जायचं आहे सुडीवर या समोरच्या. हे आपली शॅडो, हे आपल्या हातात डाव्या हातात सिकल, सिकल मीन्स विळा. तर चलूया याच्यावर. आता आपल्याला चढाई करणं आहे आणि याच्यावर काळ टाकणं आहे. हे पहा आपली सुडी. तर चला काळ टाकूया. त्यासाठी आता उडी मारणं लागेल आपल्याला. कोणत्या साईडला चालले ते? हे पहा, इथं दगड आहे, दगडाचा पुरेपूर वापर. आणि इथं पाय ठेवून हे इथं, अरे मोबाईल पडला, तर मोबाईल पडला आपला. तर आज आपण आलेलो हा आपल्या सुडीवर. हे पहा, इकडं तिकडं आपल्या सुडी. हे पहा बकऱ्या, हे पहा ट्रॅक्टर. हे पहा, आता चवाळा येत आहे. 1x, 2x, 4x चवाळा आपल्याकडेच येत आहे. आणि आत्ता आपल्याला हे चवाळा याच्यावर टाकायचं आहे, हरभऱ्यावर. आता जागोजागी हरभऱ्याचे पॉड्स घाटे दिसत आहे तुम्हाला. चवाळा आला आहे. आता चवाळा टाकून घेऊ, नंतर पाहू. चवाळा आपण रिचवलं. हे पहा इथं. आता हे चवाळा आपल्याला लावायचं आहे. एक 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 काड्या या साईडला आणि या साईडला लावू आपण. एकाच मिनटात चवाळा समाप्त झाला आहे आपलं. चवाळा लावून घेऊन मोकळे. चला तर आता बसूया इथं. बसले तर काही नाही म्हणा इथं, पण बसून पाहू आपण. ए पहा, आता बसलो आपण. ही आहे चवाळी, म्हणजे हरभरा. हे असा हरभरा आहे आणि आपण आहे सुडीवर कळकळत्या उन्हात. तर आज आपलं कंटेंट जास्त नाही बनवू आपण, 2च मिनटाचा व्हिडिओ बनवू, कारण जास्त बनवल्यावर व्ह्यू येत नाही आणि कंटेंटही पाहत नाही आपलं जास्त कोणी. मग त्यासाठी हे पहा माझी शॅडो आणि हा आहे सिकल, विळा, विळा. Sickle shape means half moon, म्हणजे अर्धा चंद्र. हे पहा, पुढच्या व्हिडिओमध्ये आपला आता चवाळा येत आहे. 1x, 2x, 4x चवाळा गोळा करणं चालू आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय मित्र.